छत्रपती संभाजीनगर शहर नुकतेच एका मोठ्या संकटापासून बचावले आहे. गॅस गळतीनंतर महानगरपालिका अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत अनेकांनी मोठ्या प्रयत्नाने यावर नियंत्रण मिळवले आणि मोठी हानी झाली नाही. त्यामुळे नागरिकांच्या वतीनं महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा गौरव करत महानगरपालिका आयुक्तांचे आभार मानण्यात आले.
एका अपघातग्रस्त गॅस टँकरमधून निघणाऱ्या गॅसमुळे सिडको एन तीन परिसरातील नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला होता. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार महानगरपालिकेच्या अग्निशमन दल, पाणी पुरवठा विभाग, माजी सैनिक, नागरी पथक, स्वच्छता निरीक्षक यांच्या अथक परिश्रमातून शहरावरील मोठे संकट टळले आहे. महानगरपालिकेच्या सूक्ष्म नियोजनाचे सर्व स्तरातून आता कौतुक होत आहे. प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार अग्निशमन दलाच्या जवानांनी नेहमी तंदुरुस्त राहिले पाहिजे याकरिता नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गरवारे क्रीडा संकुल येथे रोज कवायत घेण्यात येत आहे. या ठिकाणी दररोज असंख्य नागरिक सकाळी फिरण्यासाठी येत असतात. आज सकाळी या ठिकाणी फिरायला येणाऱ्या जवळपास तीस ते चाळीस नागरिकांनी कवायत करत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले, तसेच त्यांचे कौतुक करत त्यांच्या धाडसाबद्दल त्यांचे अभिनंदन केले. या अनपेक्षित गौरवामुळे सर्वजण भारावून गेले होते. नागरिकांनी सर्वांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अग्निशमन अधिकारी शिवाजी झंझन, राजू सुरे, नागरिक मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव, दौलत मस्के, संजय पवार यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती.